नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. अक्षय तृतीया हिंदू धर्मात अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी शुभ कार्य केले जातात. हिंदू दिनदर्शिकेनुसार अक्षय तृतीया दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला येते. यावेळी 10 मे 2024 रोजी अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयेचा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जातो. या दिवशी कपडे, सोन्या चांदीचे दागिने, वाहन, घर, मालमत्ता इत्यादी खरेदी करणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी धार्मिक कार्यासोबत दान केल्याने शुभ फळ मिळते, तसेच संपत्तीत वाढ होते. अक्षय तृतीया का साजरी केली जाते? तर बघा, या दिवशी भगवान विष्णूंचा 6वा अवतार भगवान परशुराम यांचा जन्म झाला, म्हणून हा दिवस अक्षय तृतीया म्हणून साजरा केला जातो. यासोबतच या दिवशी परशुरामाची जयंती म्हणूनही साजरी केली जाते. याचप्रमाणे या दिवशी माता अन्नपूर्णाचाही जन्म झाला, त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी स्वयंपाकघर आणि अन्नधान्याची पूजा करण्यासोबतच भुकेल्यांना अन्नदान करावे असे सांगितले जाते. या दिवशी भगीरथाच्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न होऊन गंगादेवी स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली होती आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची पूजा केली जातेच, त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीची देखील पूजा केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत प्रभावी असा एक उपाय बघणार आहोत. हा उपाय या दिवशी आपण आवर्जून करायचा आहे. उपाय काय करायचा आहे हे बघण्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. आपल्या घरामध्ये कष्ट करूनही जर का पैसा टिकत नसेल, पैशाला पैसा लागत नसेल, आर्थिक अडचणी असतील, पैसा येतो पण खर्च जास्त असेल, पैशामध्ये वाढ होत नसेल, तर आपण आवर्जून या व्हिडिओमध्ये जो उपाय सांगितलेला आहे तो उपाय करायचा आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक वस्तू सांगणार आहे. ही वस्तू तुम्हाला ही या दिवशी घरी आणायची आहे. बघा, यामुळे तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर राहणार आहे, घरात लक्ष्मी अखंड वास करणार आहे, घरात पैसा टिकू लागेल, पैशात वाढ होईल, पैशाजवळ पैसा हा खेचला जाईल आणि यामुळे तुमच्या घरातील गरिबी ही निघून जाईल. अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवसभरात केव्हाही तुम्ही हा उपाय करू शकतात. अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत केव्हाही तुम्ही ही एक वस्तू आणायची आहे. तुम्हाला या दिवशी एक एकाक्षी नारळ आणायचा आहे. ज्या नारळाला एक डोळा असतो अशा नारळाला एकाक्षी नारळ म्हणतात आणि तुम्हाला या दिवशी एकाक्षी नारळ हा दिवसभरात केव्हाही आणायचा आहे.
नारळ आणल्यानंतर तो पाण्याने भरलेला असावा. बघा, नारळ हा आपण प्रत्येक पूजेमध्ये वापरत असतो, प्रत्येक पूजेच्या ठिकाणी नारळ आपण फोडत असतो आणि नारळात असलेलं पाणी हे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट करत असते. एकाक्षी नारळ हा आपल्याला लवकर मिळत नाही, तर बघा तुम्हाला भरपूर दुकानांमध्ये बघावा लागेल, जिथेही तुम्हाला हा नारळ मिळेल तुम्ही तिथून घेऊन यायचा आहे. किंवा मग तुम्ही सारखा हा नारळ आणत असाल आणि तुम्हाला माहिती असेल तर त्या ठिकाणाहून तुम्ही हा नारळ घेऊन या. किंवा देवाची मंदिरं असतात, मंदिराच्या बाहेर जी नारळ विकणारी लोकं असतात त्यांच्याकडे देखील तुम्हाला हा नारळ मिळून जाईल. हा उपाय तुम्हाला अक्षय तृतीयेला करायचा आहे. मग तुम्ही हा नारळ अक्षय तृतीयेच्या दिवशी आणला तरी चालेल किंवा तुम्ही तो अगोदर आणला तरी चालेल, कारण नारळ हा लगेच अवेलेबल होत नाही, तर तुम्ही तो नारळ अगोदर आणून ठेवला तरी चालणार आहे. नारळ आणल्यानंतर आपल्याला हा उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचा आहे. मग हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करा. नारळ आणल्यानंतर आपल्याला त्याला थोडंसं पाणी किंवा शुद्ध करून घ्यायचं आहे, थोडंसं गंगाजल तुम्ही शिंपडून घेऊ शकतात आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे. पाटावर तुम्हाला एक लाल कलरचा नवीन कपडा अंथरायचा आहे. बघा, कपडा हा नवीनच घ्यायचा आहे आणि त्यावर तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवल्यानंतर नारळाला तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत. धूप दीप तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहे आणि माता लक्ष्मीला नमस्कार करून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुम्हाला माता लक्ष्मीचा जो पण मंत्र येत असेल तो मंत्र तुम्हाला 108 वेळा बोलायचा आहे. यानंतर या कपड्याची एक पोटली बनवायची, म्हणजेच लाल कपड्याला आपल्याला नारळात एक गाठ मारून घ्यायची आहे आणि हे नारळ आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तुम्ही जिथेही पैसे ठेवत असाल तिथे तुम्हाला हे नारळ ठेवायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते, पैसा हा खेचला जातो, आपल्या घरात धनाची वाढ होते. कारण एकाक्षी नारळ हे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि ज्या ठिकाणी एकाक्षी नारळ असते, ज्या ठिकाणी एकाक्षी नारळाची पूजा केली जाते त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही आपोआप येत असते. अक्षय म्हणजे अक्षय टिकून राहणारं आणि म्हणूनच आपल्याला अक्षय तृतीयेला हा उपाय करायचा आहे. यामुळे धन संपत्ती आपल्याकडे अक्षय टिकून राहणार आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या घरासाठी करू शकतात किंवा तुमच्या दुकान, व्यवसाय, शॉप असेल तर तिथल्या लक्ष्मीत किंवा तिथल्या पैशात वाढ होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. हे नारळ तुम्ही घरातल्या तिजोरीत ठेवू शकतात किंवा तुमच्या दुकानात, व्यवसायात किंवा तुमच्या शॉपवरती देखील हा नारळ तुम्ही ठेवू शकतात. आता जर का तुम्हाला हा उपाय करायचा असेल आणि तुम्हाला जर का एकाक्षी नारळ शोधून देखील मिळाला नाही तर मग काय करायचं, तर तुम्ही हा दुसरा उपाय जरी केला तरी चालणार आहे. तुम्हाला एक लाल कपडा घ्यायचा आहे, तुम्हाला 11 पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहे. पिवळ्या कवड्या तुम्हाला कुठेही मिळून जातील, जिथे पूजेचं सामान मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला ह्या कवड्या मिळतील. पिवळ्या कवड्या नाहीच मिळाल्या तर तुम्ही पांढऱ्या कवड्या घ्या, पांढऱ्या कवड्या ह्या घरी आणा आणि तुम्हाला एक लाल कपडा घ्यायचा आहे, त्यावर तुम्हाला ह्या कवड्या ठेवायच्या आहे. पांढऱ्या कवड्या असतील तर तुम्ही त्याच्यावर थोडीशी हळद टाकून त्या पिवळ्या करून घ्या.
या लाल कपड्यावर या कवड्या ठेवा, बसायला आसन घ्या. या कवड्यांना देखील हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करा आणि याची एक पोटली तयार करा. या पोटलीला धूप दीप दाखवून घ्या आणि ही पोटली तुमच्या उजव्या हातामध्ये घ्या. यानंतर 108 वेळा माता लक्ष्मीचा मंत्र म्हणा किंवा 3 वेळा किंवा 11 वेळा लक्ष्मी अष्टक तुम्ही म्हणू शकतात. आणि ही पोटली तुमच्या तिजोरीमध्ये जिथे तुम्ही पैसे ठेवतात तिथे ठेवू शकतात किंवा दुकानात, व्यवसायात, तुमच्या शॉपवरती तुम्ही जिथे पैसे ठेवतात त्या ठिकाणी ही पोटली ठेवू शकतात. याने देखील माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होणार आहे, आपल्या धनात पैशात वाढ होणार आहे, माता लक्ष्मी आपल्याकडे अखंड वास करणार आहे. पिवळ्या कवड्या ह्या देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे.